श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे पौर्णिमा. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी पौर्णिमा येत असते तर ती या दिवशी बघा भगवान दत्तात्रयांचा जन्मदिवस म्हणून साजरी केली जाते, दत्त जयंती म्हणून साजरी केली जाते. ठिकठिकाणी दत्त जन्मोत्सव हा या दिवशी साजरा केला जातो. आणि अशा या पवित्र दिवशी बघा, दत्ततत्व जे आहे तर ते पृथ्वी तलावरती हजारो पटींनी कार्यरत असतं. आणि अशा सात्विक लहरीमध्ये आपण जर काही उपाय केले, सेवा केल्या तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच सकाळी आपल्याला उंबरठ्यावर अशी एक वस्तू ठेवायची आहे. यामुळं आपल्या घराकडे लक्ष्मी धावत येईल, घराची, मुलांची, पतीची खूप प्रगती होईल. सात पिढीचे आपले जे दारिद्र्य आहे तर ते संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय उद्या आपल्याला सकाळी करायचा आहे. तर उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र, गंगाजल टाकून यांना आपल्याला स्नान करायचं आहे. यानंतर बघा, आपलं घर जे आहे तर ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर आपल्याला सकाळी झाडू मारताना जो घराचा शेवटचा कोपरा आहे तर त्या ठिकाणून आपल्याला झाडू मारायला सुरुवात करायची आहे. आणि मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपल्याला घरातील सर्व कचरा गोळा करून घ्यायचा आहे आणि तो मुख्य दरवाजातून बाहेर फेकून द्यायचा आहे. यानंतर आपल्याला आपल्या घरामधील फरशी जी आहे तर ती पुसून घ्यायची आहे. या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये बघा आपल्याला चिमूटभर हळद आणि खडं मीठ थोडंसं चिमूटभर टाकून या पाण्यानं जे फरशी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व जी नकारात्मकता आहे तर ती निघून जात असते. यानंतर ना आपल्याला एक स्वच्छ पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याबाहेर एक तांब्याभर पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर ना एक स्वच्छ तांब्या घ्यायचा आहे, त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि आपल्याला मुख्य दरवाजा आणि मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर तो स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आहे पाणी शिंपडून. त्यानंतर ना आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती बघा आंब्याच्या पानाचं जे तोरण आहे तर ते लावायचं आहे किंवा मध्ये झेंडूची फुलं घालून आपल्याला याचं तोरण बनवून आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. त्यानंतर बघा आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करून झालेला आहे, उंबरठा स्वच्छ करून झालेला आहे. हळदीचं लेपन करून आपल्याला घ्यायचं आहे मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती, कारण की आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा असतो तर तो अतिशय महत्त्वाचा असतो. बघा, तिथूनच आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करत असते, सकारात्मकता प्रवेश करत असते. अलक्ष्मी, लक्ष्मी, धनलक्ष्मी ही जी आहे तर तिथूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि म्हणून आपल्या घराचा मुख्य जो उंबरठा आहे किंवा मुख्य दरवाजा आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असतो. हा नेहमी आपला स्वच्छ असावा. आपल्या घराबाहेर बघा जे मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाजूला आपल्याला आपली चप्पल जे आहे तर ते अस्ताव्यस्त पडलेले असू नयेत किंवा केर कचरा पडलेला असू नये. कारण की लक्ष्मी जे घर स्वच्छ असतं तर त्या घरामध्ये मध्येच प्रवेश करत असते. म्हणून आपलं घर जे आहे तर ते आपल्याला नेहमी स्वस्थ म्हणजे स्वच्छ ठेवायचं आहे, आवरलेलं नीटनेटकं कसं ठेवायचं आहे. त्यानंतर बघा मुख्य दरवाजावरती आपल्याला तोरण लावायचं आहे. त्यासोबतच बघा एक स्वच्छ दिवा घ्यायचा आहे. तर त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये हा दिवा ठेवायचा आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं जे आहेत तर ती फुलं ठेवायची आहेत. अगरबत्ती ठेवायची आहे किंवा धूप आपल्याला या ताटामध्ये ठेवायची आहे आणि हे सर्व घेऊन आपल्याला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याजवळ यायचं आहे. तर आता उंबरठ्याचं पूजन करण्या अगोदर आपल्याला आपल्या घरातील जे देव आहे तर त्यांचं देवांचं देखील पूजा करून घ्यायची आहे. नित्य देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची आहे. त्यासाठी बघा आपल्याला हे सर्व साहित्य लागणार आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर बघा आपल्याला अष्टलक्ष्मीचं चिन्ह काढायचं आहे. त्यासाठी बघा आपल्याला 8 कुंकाची जी बोटं आहेत तर ती आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती ओढायची आहेत. प्रत्येक बोट ओढत असताना आपल्याला अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर बघा जे लाल फुल आहे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे तर ते लाल फुल आपल्याला तिथं अर्पण करायचं आहे. अक्षदा, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिवा अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. ही सर्व सेवा करण्या अगोदर आपल्याला हा जो दिवा आहे तर तिथं मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर ना एका वाटीमध्ये बघा आता हे जे करून झालेलं आहे तर त्यानंतर ना आपल्याला मुख्य दरवाजावरती देखील एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर ना ओम वैष्णवे नमः असा हा जो मंत्र आहे तर तो त्या स्वस्तिकाखाली लिहायचा आहे. मुख्य दरवाजावरती काढल्यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती देखील एक छोटंसं स्वस्तिक काढायचं आहे. लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि याची देखील पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर ना एका वाटीमध्ये बघा आपल्याला एक वाटीभर चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ जी पिवळी असते तर ती आणि एक गुळाचा खडा त्या वाटीमध्ये आपल्याला ठेवून ही जी वाटी आहे तर ती मुख्य दरवाजाच्या बाहेरल्या बाजूला आपल्याला ठेवायची आहे, दिवसभर ठेवायची आहे. त्यानंतर ना संध्याकाळी 4 नंतर ना बघा आपल्याला ही जी वाटी आहे तर ती उचलून ह्या ज्या वाटीमधील जी डाळ आहे आणि गूळ आहे तर तो आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला ही जी सेवा आहे तर ती करायची आहे. कारण की माता लक्ष्मीला बघा ही जी सेवा आहे तर ती अतिशय प्रिय आहे. कारण की माता लक्ष्मी ही जी आहे तर ती आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो आपल्या घराच्या मुख्य दरवाजाबाहेर प्रज्वलित करायचा आहे. कारण की या दिवशी बघा साक्षात माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठीच आपण ही जी सेवा आहे किंवा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये येणारे सर्व आर्थिक ज्या अडचणी आहेत तर त्या दूर होतील. आपल्या घराकडे लक्ष्मी ही आहे तर ती आकर्षित होईल. आपलं सात पिढीचं दारिद्र्य नष्ट होईल. तर बघा तुळस, आता तुळससुद्धा खूप महत्त्वाची आहे. तुळशीची देखील आपल्याला सकाळी देखील पूजा करायची आहे. एक स्वच्छ तांब्याचा पाण्याचा जो तांब्या आहे तर तो तुळशीला अर्पण करायचा आहे, विधिवत पूजा करायची आहे. संध्याकाळच्या वेळी आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आणि 2 अगरबत्ती जे आहेत तर त्या तुळशीजवळ लावायच्या आहेत. दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास असावा, माझ्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्तीची कमी पडू नये अशी तुम्हाला प्रार्थना माता लक्ष्मीकडे करायची आहे. आणि ही एक सेवा उद्या मार्गशीर्ष महिन्यातील जी पौर्णिमा आहे, दत्त जयंती आहे, तर या दिवशी आवर्जून प्रत्येकानं करायची आहे.